JaishEMohammad हे नाव घेताच प्रत्येक भारतीयाच्या मनात दोन हजार एकच्या संसद हल्ल्याची, दोन हजार सोळाच्या पठाणकोटची आणि दोन हजार एकोणीसच्या पुलवामा हल्ल्याच्या आठवणी जाग्या होतात. भारतीय सेनेच्या ऑपरेशन सिंदूर नंतर काही काळ शांत झालेला हा दहशतवादी गट आता पुन्हा सक्रिय झालाय आणि यावेळी खेळी अजूनच भयानक आहे, कारण यावेळी रणांगणावर उतरले दहशतवाद्याचं महिला ब्रिगेड. पाकिस्तानातून उगम पावलेल्या कुख्यात दहशतवादी संघटनेनं आता जमात उल मोमिनात नावाची महिला ब्रिगेड सुरू केली आहे. संस्थेची माहिती सांगते की हा ब्रिगेड आठ ऑक्टोबरपासून अधिक सक्रिय झालाय. बाहेरून पाहता ती एक धार्मिक शिक्षण प्रकल्प म्हणून सादर केली जाते, पण आतल्या बाजूला कहाणी वेगळीच आहे. Online recruitment platform, WhatsApp groups, video calls आणि वेबिनारच्या माध्यमातून तरुण तरुणींना समोर येण्यास भाग पाडलं जात आहे. रजिस्ट्रेशन, दररोजचे चाळीस मिनिटांचं सत्र आणि नाममात्र फी या सर्व गोष्टींनी हा संपूर्ण कट व्हर्च्युअल शैलीत रुळलेला दिसतोय. परंतु या कोर्सच्या मजकुरात धार्मिक शिक्षणाच्या पार्श्वभूमीवर आयडिओलॉजिकल ट्रेनिंग, कट्टरता, प्रसार, छोटे छोटे टप्पे आहेत. म्हणजेच हळूहळू विचारांमध्ये बदल करून दहशतवादी कार्यात सहभागी होण्याची मानसिक तयारी केली जाते. या प्रक्रियेतून बऱ्याचदा दहशतवादी संघटनेत सामील होण्यासाठी मुलींवर दबाव आणला जातो. आर्थिक कारण, कौटुंबिक दबाव असतो. काही नोंदीनुसार डिजिटल मैत्रीतून विश्वास संपादन केला जातो आणि दहशतवादाच्या ट्रेनिंगसाठी तयार केलं जातं. विशेष म्हणजे मदरसे आणि काही खास धार्मिक संस्थाही यासाठी सहाय्यक ठरतायत. या ठिकाणांच्या निवडक कार्यक्रमामधून महिलांना सेल्फ रोल आणि सपोर्टर्स म्हणून तयार केले जाते. आणि सर्वात धोकादायक बाब म्हणजे पाकिस्तानी सैन्याचा याला पाठबळ आहे. त्यामुळे या प्रकारची भरती आणि प्रशिक्षण केवळ सामाजिक धार्मिक कार्यक्रम नसून व्यापक धोरणाचा भाग आहे. सात मे दोन हजार पंचवीस रोजी भारतानं केलेल्या ऑपरेशन सिंदूर या धाडसी कारवाईत पाकिस्तानच्या बहावलपूरमध्ये जैश ए मोहम्मदच्या मुख्य केंद्रावर लक्ष्य साधलं गेलं होतं. या हल्ल्यात अनेक इमारती उद्ध्वस्त झाल्या आणि संघटनेच्या तंबू अड्ड्यांचं मोठं नुकसान झालं. या मोहिमेचा परिणाम Masood अझहरच्या खाजगी जागावरही झाला. या हल्ल्यातून त्याच्या कुटुंबातील दहा जणांना जीव गमवावा लागला. नातेवाईक आणि जवळचे सहकारी, बहीण, पती, भाचा, भाची आणि त्याच्या कुटुंबातील लहानग्या मुलांचाही यात मृत्यू झाला. मसूद स्वतः त्यावेळी उपस्थित नव्हता, त्यामुळे तो वाचला. आणि या अपघातानं त्याच्या मनात जो राग आणि प्रतिशोध तयार झाला तो आता संघटनेच्या नव्या मोहिमेत दिसून येतोय. असा दावा केला जातो की त्या दुःखातून तो वैयक्तिक आणि संघटनात्मक दोन्ही स्तरावर पुनरुत्थानाची रणनीती आखत आहे. रिक्रुटमेंट मोहिमेंना नवी दिशा देणं, महिला ब्रिगेडसारख्या नवीन उपकेंद्राची निर्मिती आणि आर्थिक स्रोत पुन्हा उभारणं याला तो प्रोत्साहन देतोय.
मसूदला पाकिस्तानाच्या सैन्याचं अप्रत्यक्ष परंतु प्रत्यक्ष पाठबळ आहे. भारतीय गुप्तचर सूत्राच्या माहितीनुसार पंजाब आणि सिंध प्रांतातून सुमारे पंधराशे नवे दहशतवादी भरती करण्यात आले. या भरतीसाठी जैशनं पाकिस्तानातील मदरसे, मशिदी आणि धार्मिक संघटनांमधून शंभर कोटी रुपयांहून अधिक निधी गोळा केलाय. हा पैसा धार्मिक शिक्षण आणि महिला प्रशिक्षण या नावाखाली घेतला जातो, पण प्रत्यक्षात तो वापरला जातो हत्यारे खरेदी, दहशतवादी प्रशिक्षण आणि पीओकेमधील लॉन्च पॅड्स पुन्हा बांधण्यासाठी. आता नोव्हेंबरमध्ये जैशनं मोठं नियोजन केलंय. शंभरपेक्षा मरकज म्हणजेच कॉन्फरन्सेस पाकिस्तानाच्या शहरामध्ये होणार आहे. या कार्यक्रमामध्ये ग्रामीण भागातील तरुणांना इस्लामच्या नावाखाली जिहादसाठी तयार केलं जाणार आहे. हेच लोक नंतर आत्मघाती दस्त्यांचा भाग बनतात. ही आहे ऑफलाईन आउटरीच स्ट्रॅटेजी, जिथे जिहादचे धार्मिक प्रशिक्षण देऊन दहशतीच्या बीजांची पेरणी केली जाते. या महिला ब्रिगेडच्या मागे आहेत मसूद अझहरच्या दोन्ही बहिणी सादिया आणि सुमायरा. या दोघी रोज चाळीस मिनिटांचा ऑनलाईन कोर्स घेतात. कोर्समध्ये महिलांची इस्लाम आणि जिहादमधील भूमिका समजावली जाते. दोन्ही बहिणी सादिया आणि सुमायरा या महिलांचं ट्रेनिंग घेतात. प्रत्येक महिलेकडून पाचशे पाकिस्तानी रुपये फी घेतली जाते. असं सांगितलं जातं की हा धार्मिक अभ्यास आहे, पण प्रत्यक्षात हीच खरी दहशतवादाच्या बीजांची क्लासरूम आहे. जैश आता पुन्हा एकदा आपला नेटवर्क पाकव्याप्त काश्मीरमध्ये वाढवण्याच्या तयारीत आहे. मुझफ्फराबाद, मीरपूर, कोटली आणि रावलाकोट या ठिकाणी नवे टेरर लॉन्च पॅड्स तयार केले जात आहेत. या मार्गावरून दहशतवादी भारतीय सीमेपर्यंत पोहोचवले जातात आणि हाच भारतासाठी सर्वात मोठा धोका आहे. फायनान्शियल ॲक्शन टास्क फोर्स म्हणजेच एफ ए टी एफने पाकिस्तानला कडक इशारा दिला होता, जर दहशतवादावर आळा घातला नाही तर आर्थिक मदत बंद केली जाईल. म्हणून आता जैशनं एक डिकॉय ऑपरेशन सुरू केलंय, जिथे धार्मिक शिक्षणाच्या नावाखाली दहशतवादी भरती लपवली जाते. सरकार म्हणतं ही धार्मिक शाळा आहे, पण प्रत्यक्षात या शाळांमधून कट्टर विचारसरणी आणि हिंसेचा प्रसार केला जातो. एफ ए टी एफ समोर पाकिस्तान सरकार निरपराध दाखवायचंय आणि मागच्या दरवाजातून जैशला वाढवायचंय. हा आहे पाकिस्तानचा दुहेरी खेळ. जैश या संघटनेचा म्होरक्या असलेला Masood Azhar हे नाव दहशतवादाच्या इतिहासात काळ्या अक्षरात कोरलं गेलंय. ग्राफिक्स पाहूयात. दोन हजार एक भारतीय संसद हल्ला, दोन हजार सोळा पठाणकोट एअरबेस हल्ला, दोन हजार सोळा उरी हल्ला, दोन हजार एकोणीस पुलवामा आत्मघाती हल्ला. हे सगळे हल्ले Jaish-e-Mohammad या संघटनेच्या माध्यमातून करण्यात आले आणि यामागे नेहमीच पाकिस्तानच्या सैन्याची छुपी साथ होती.
जैशच्या नव्या रिक्रुटमेंट महिला ब्रिगेड आणि पीओके नेटवर्कमुळे भारतासाठी धोका पुन्हा वाढतोय. मात्र भारतीय सेना, गुप्तचर संस्था आणि सुरक्षा दले या सतत हालचालींवर नजर ठेवू नये. ऑपरेशन सिंदूर हा शेवट नव्हता, तो फक्त एका मोठ्या युद्धाचा आरंभ होता. ही लढाई केवळ सीमेवरची नाही, ही आहे विचारसरणीची आणि हिंसेविरुद्धची लढाई. जैशसारख्या संघटना धर्माच्या नावाखाली मृत्यूचा व्यापार चालवतात आणि भारत या युद्धात सत्य, विवेक आणि शौर्य घेऊन उभा आहे. ही लढाई आपण जिंकू, बंदुकीनं नव्हे तर आपल्या धैर्यानं आणि जागरूकतेनं. तर हा विषय कसा वाटला ते कमेंट्समध्ये लिहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
ए KayChalalay?